नमस्कार मित्रांनो, मी संतोष आणि तुम्ही पाहताय fishing my passion. आज आपण पकडायला आलेलो आहे महाशीर मासा, ज्याला मराठीमध्ये वाघ मासा सुद्धा म्हणलं जातं. पुण्यापासून तब्बल 70 किलोमीटर अंतरावरती असणारा fishing स्पॉट गाठण्यासाठी आम्ही सकाळी खूपच लवकर निघालो होतो. मित्रांनो, खडशी मासा पकडण्यासाठी आपण जो फीडर वापरलेला आहे तो बाजारातल्या इतर कोणत्याही फीडरपेक्षा खूपच मोठ्या आकाराचा फीडर आहे आणि आपण तो घरी बनवलेला आहे. आणि पॉपअप बांधण्यासाठी आपण ब्रेडेड लाईन न वापरता 50 mm लाईनची मोनोफिलेमेंट लाईन वापरलेली आहे, कारण जास्त जाडीच्या लाईनीची आपल्याला गरज होती. मित्रांनो, आज आपण फक्त एकच फीडर खेळणार आहोत. साधारण एक तासाच्या नंतर आपल्याला पहिला मासा सापडला. हा एक ॲव्हरेज साईजचा रोव होता.
थोड्याच वेळात आपल्याला पुन्हा एक बाईट मिळाली होती.
You say you wanna cry, but you never do. Sugar, there's a reason why we lose.
हा पण एक ॲव्हरेज साईजचा रोच होता. आज काही आपल्याला खडशी मासा सापडण्याचे चिन्हे दिसत नव्हते आणि अचानक आपल्याला ती जोरदार बाईट मिळाली, जिची आपण दिवसभर वाट पाहत होतो.
To the other side, my love. You say you wanna try, but you never do. Sugar, there's a reason why we lose. You say you wanna cry, but you never do. Sugar, there's a reason why we lose.
I don't know what you want. Let's have a bit of fun till
आणि फायनली आपल्याला खडशी मासा सापडला होता. मित्रांनो, हा मासा दिसायला जरी एकदम साधा दिसत असला तरी पाण्यातील सर्वात वेगवान आणि शक्तिशाली मासा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, जुन्या काळी वाघ या नावाने ओळखला जाणारा हा मासा आज महाशीर या सर्वपरिचित नावाने तर खडशी या मराठी नावाने सुद्धा ओळखला जातो. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.